यानंतर सांगलीतली बातमी आहे. सांगलीतल्या म्हैसाळमधल्या गर्भपात रॅकेटमुळे संपूर्ण महाराष्ट्र खरं तर हादरला होता. मात्र इकडे नाशिकमधल्या रुग्णालयांभोवतीचं संशयाचं वलय त्यानंतर आता निर्माण झालंय. नाशकातले खासगी डॉक्टर्स हे सरकारी रुग्णालयाशी संगनमत करून अवैध गर्भपात करत असल्याची शक्यता वर्तवली जाते. एकवीस मार्चला चोवीस आठवड्याच्या गर्भवती महिलेला गर्भपातासाठी खासगी रुग्णालयातून सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं. या संपूर्ण प्रकरणाची माहिती निनावी फोनद्वारे नाशिक महापालिकेच्या स्त्री भ्रूण हत्या विरोधी पथकाला देण्यात आली. त्याची माहितीची खातरजमा करण्यासाठी पालिकेच्या पथकानं केलेल्या चौकशीत अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. प्रत्यक्षात करण्यात आलेले गर्भपात आणि नोंदणी यामध्ये तफावत आढळून आली आहे. तसंच वर्षभरात गर्भपात झालेल्या एकशे नव्वद रुग्णांचे I P D पेपर्सही उपलब्ध होऊ शकलेले नाहीयेत.
या ठिकाणी जे काही निकष शासनाने दिले त्या निकषानुसार सगळं काम चालू असतं. आणि ह्या ठिकाणी रॅकेट वगैरेचा काय प्रश्न, आमचं रॅकेट म्हटलं तर ह्याचं आहे मोफत प्रसूती करून देणे हे आमचं रॅकेट आहे, मोफत सिझर करून दे हे आमचं रॅकेट म्हणा तुम्ही, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून देणे हे आमचं रॅकेट आहे. असली गर्भपात आणि हे करायचं रॅकेट आमच्याकडे नाही आणि असं होणार पण नाही माझ्याकडे, आणि मी त्यासाठी पूर्णपणे सक्षम आहे, असं कधी होणार नाही.